हो का? हा का, अंकुचा अभ्यास झाला. एका मिनिटाचा अभ्यास होता आमच्या अंकुचा, का नाही अंकू? अंकुने लावल्या आठ जोड्या आणि अंकुचा अभ्यास संपलेला आहे. आणि आमचा अजूनही आमच्या एक एक काढले का नाही आजू? दोन दोन काढले. आणि आमच्या अंकू खिडकीतनं बाहेर डोकवत आहे, काय चालू आहे पाहत आहे. तो का अंकू झक्का झुक्या मारत आहे दोन तीन. आणि अंकुनी खाल्ली भेळ आणि अंकुनी खाल्ला वडापाव आणि अंकू झाली जॅम. अंकू, आपल्याला टिपडात ग्लास भरून आणखी एक. तू बी पिऊन ये आणि मला बी आण.
मला द्या.
आज लोक बेताडाव लिहितोय काय? अहो का आमच्या आव्याचा अभ्यास बघा, बेताडाव अभ्यास आहे. कसं आहे? कसं आहे? विषय का विषय?
काय खोल.
विषय टॉपचा.
विषय तोच.
आज तुझ्या काय शाकवर बोलली माहित काय? मित्रांनो, मी आलोय आज गाडी घेऊन कडवळ कापायला. काही तर पाणी लागलेल्या वावरात. ट्रॅक्टर काय जोडलेला नव्हता काल, कडब्याला टायले जोडल्यामुळं सोडून ठेवलंय, लावला झाडाखाली. म्हणलं चला गाडीवर आणावं. आज आलोय हो का मस्तपैकी रानात. हो का, आपली शाईन घेऊन आलोय ओके मध्ये. तो का इळा मी कापताना दावायला मोबाईल सेट करावं कुठं हीच कळा नाही मला. असा विषय होतोय बघा, दुसरं काय नाही. म्हणलं दावा तुम्हाला. अंकीचा पण काढला एका मिनिटाचा मागाशी. चला हो का, अशी परिस्थिती जळून तो का तिकडं राख झालेली सगळी बांधाची कडेने फिनिश झालंय सगळं हो. दिसतंय का? ओके नियोजन झालंय. चला घरी गेल्यावर चालू करू. मित्रांनो, जस्ट नाव कडाळ घेऊन आलेलो आहे घरी. आवा पाचत्यात गुरु पाणी. आवा म्हणत होता तूच पाच, पण म्हणलं पाजा मला व्हिडिओ फिडिओ काढा म्हणजे म्हणलं एखादा भाग टाकावं संध्याकाळचा. नियोजनबद्ध काहीतरी कार्यक्रम द्यावा लागतो की. मित्रांनो, लई उन्हाचा भयंकर पारा झालाय. आणा शेरडा चाललाय, आणा सुग्रास फिगरास ठोयचं. आवाज दोनच गाय राहिल्यात का आबा आता? बाहेरची कालवट राहिली असते. आबा ही गाय राव तसले गेल्यावर गाण टाकते, तशी गाण टाकते गाय.
कोणती घेऊ बाई?
सकाळी टाकलीत म्हणून म्हणतोय.
हा ना, त्यामुळे तिचं कुशी आहे नाही ती. मित्रांनो, येल्या गाईच्या
सकाळी खुराक चारला होता का?
हा, सगळ्यांना सगळ्यांना सुगर अशी चारलंय, काय नाही अडचण. अण्णा गेली का? आणले काय शर्टा पुत्ता आल्या का?
त्या बसलाय.
ए अण्णा, कसा मला आणलाय? ॲट ए लय जपतोय का शेरडांना? लाख करते काय वर्षाकाठी? हा, सांभाळा तरच आहे होय अण्णा. मित्रांनो, शेरडांचं चाललंय खायचं कामकाज आणि माझं चाललंय व्हिडिओ काढायचं कामकाज, दुसरं काय सुद्धा नाही. आमचा आदो नुसतं डेऱ्यातलं पाणी हाणतोय. हो का आला बघ.
काय ते जाणार म्हणजे मी काय म्हणतो,
काय झाले?
लोकांनी मी काय म्हणतो?
कुठे म्हण, मी कित म्हणतोय तुम्ही मी की लाकडा जास्त आणा आणायच्या काय ताव. मित्रांनो, अशा प्रकारे आमचा आदू म्हणतोय झोका खेळायचा. आदू टाइम नाही राहायला बाळा आता. कशाला?
कुहू कुहू.
<laughs> कुकडीला लय भारी का बाबा? कुकडीला तर लय भारी भेटते, हालायचंच नाही. दोन तुडे आणले की. मित्रांनो, अशा प्रकारे गप्पा छापा चालू आहेत आणि मी हाणतो इकडून राऊंड. उष्णतेमुळं गायांची पचनक्रिया बिघडलेली आहे आणि गाया हागत आहेत पातळ, त्यामुळं राडा झालेला आहे. अण्णाच्या दोन तीन गायांना झालंय, आमच्या एका गायला झालंय आज ओके मध्ये. हो का, कोंबड्या बघायला कोस बघतोय. डॉन आहे, डॉन लोक, डॉन लोक.
कसं झालंय वातावरण? चल, आज गरम होतंय पण आज वारं नाही. काल वारं सुटलं होतं बघा, भयंकर भयंकर प्रमाणात वारं आहे आणि भयंकर प्रमाणात मी चलत आहे. हो का? एक राऊंड हाणला, कामकाज दावले, इकडं आलो. ही कडबा लगाना काय आहे, लगाने काय आहे, बघू कधी सवड होती, करू नियोजन ताजं बी बंदोबस्त. सही मित्रांनो, घासचा बंदोबस्त करावा लागतोय, काय करता. अशा प्रकारे व्हिडिओ सगळं दाबण्याचा प्रयत्न आहे आपला मित्रांनो. काय असेल ती काय ग निसता एकट्यात म्हणून बी काय उपयोग नाही. सगळं रोजच्या घडामोडी, चालू घडामोडी दावण्याचा प्रयत्न सकाळ संध्याकाळ. अनुभवाने आणली मागाशी सरपणाची खेप टायलीत. होय आका साहेब, किती एक टायलीभर सरपण आणली का वाटत?
हा, लाकडं आजवर काढून ठेवते.
तोराट्या काय चुलीला?
चुलीला.
आकाने मित्रांनो अशा प्रकारे तुरीच्या तुराट्या बांधावर टाकल्या आणल्यात चुलीला. आका गेलेली आहे घराकडे आणि मी फिरत आहे इकडं. नाबा जायच्यात मकवाना आणायला, आत्ता जाणार आहेत म्हणलं बार, काहीच अडचण नाही. माझं चालय दीदीकडे जायचं प्लॅनिंग 2 दिवसात, बघू कसं घडतंय. बघू, करतो फोन तिला, काय म्हणती काय नाही, विचारपूस करावं लागेल ना. कधी येऊ काय का नाही मित्रांनो, विचारावं लागतं राव. हो का? का दिसेना? हो का? असं दिसतंय का? कसं आहे आबाळ आहे बघा, असं झालंय ना आता. काय अनभावाच्यात आज गौंड्यांनी मारली दांडी. हो, हे काढलं निवय बेता टोले मागचं झालंय आणि गौंडी हाणत्यात दांडी रोजच, त्यामुळं होतोय राडा, नुसता राडा.
विशाल बाबा गेलं खाली, आलं तर कशाला तरी बरं वाटतं. काहीतरी अर्जंट असं नियोजन आज, त्यामुळं थांबलं नाही. Urgent urgent calling. गंजीचं खूपच वातावरण चोपलंय हो पावसामुळं. गंजीचं पार दबली अशी अशी झाली अशी मित्रांनो. डाऊन झाले मार्केट गंजीचं. अशा तऱ्हेने मित्रांनो ही शेणाचं टाकतो इथे. थोडं राहिले आता एक दोन तीन साऱ्याचं कडला आलं की ह्याला नांगरून टाकणे. ओके, विषय खोल. असं नियोजन असतं. घरापासल्या रानाला डायरेक्ट शेडमधनं आणायचं, टाकायचं, असं नियोजन करावं लागतं. चला मित्रांनो, ह्या गोष्टी भेटू उद्या सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. चला.